society मेंबरची काढली समजूत. किशा मामाची होणार फजिती. ashok mama या मालिकेच्या अपकमिंग ट्रॅकमध्ये अनिशच्या वागणुकीमुळे कुटुंबातील सर्वांनाच त्रास होत आहे. यातच आता किशा मामांनी अशोक मामांना एक उपाय सुचवला आहे आणि तो म्हणजे ते म्हणतात की अनिशसोबत तुम्ही इथून कुठेतरी दुसरीकडे राहायला जा. पण उपाय सांगणाऱ्या किशा मामांना अशोक मामांनी मात्र चांगलं चोख उत्तर दिलं आहे. तर दुसरीकडे गणेश उत्सवात मामांनी सोसायटीतील लोकांना आपल्या मुलांची कला जोपासण्याचं आव्हान दिलं आहे. यातच आता सोसायटी मेंबरची समजूत देखील काढली आहे. तर सोसायटी मेंबर्स मामाचा हा सल्ला ऐकतील का? अनिशच्या वागणुकीत काही बदल होईल का? हे बघण्यासाठी ashok mama ही मालिका नक्की बघा आणि अशीच अपडेट बघण्यासाठी तुम्ही आमचं चॅनल Tellychakkar Regional याला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.